यूट्यूबचा पासवर्ड आम्हाला लक्षात आला, थोड्या वेळा दिवसात Instagramचा पण येईल, त्यामुळे कीप ट्यून्ड. काय आशिष, काय म्हणायचं तुला, वर्ल्ड कपची प्रिपरेशन कशी चालली आहे आपली?
आपली हार्दिक पांड्याच्या PR टीमनं तर जोमात केले, आपल्या इंडियन प्रेक्षकांना गरम करून सोडले, थोडंच म्हणायचं मला.
मी तर ऐकलं अख्ख्या प्रॅक्टिस सेशनमध्ये हार्दिकच होता जो लय इंटेन्सिटीनं प्रॅक्टिस करत होता.
आता तेच असतं शुभम. आता काहीतरी एक तुझ्या लाईफमध्ये काहीतरी घडा लागले आणि who knows, maybe perform पण होईल त्याकडनं.
70% प्रॉपर्टी गेल्यावर असंच करतो का माणूस?
<laughs> ते पण आहे आणि अंबानी आपल्या पुढच्या वर्षी कॅप्टन करतो का नाही त्याचं टेन्शन आहे, कारण सूर्यकुमार यादव ऑलरेडी T20 मध्ये कॅप्टन्सी केली आहे. सो हॅपनिंग इंडिया पर्स्पेक्टिव्ह काय म्हणू शकतो, आपल्या एकतर प्लेयर्सला टाइम मिळणार नाही झोन टाइम झोन सोबत मॅच करायला येते. आज प्रॅक्टिस मॅच आहे, आपण बसलोय तेव्हा मे बी अर्ध्या तासात मॅच चालू आहे. पण काय माहित संघ म्हणून मला काय एवढं असं हे वाटना, एक दोन नाव डिझर्विंग आहेत, पण रिंकू सिंग बद्दल थोडं बाद वाटतंय.
हा, म्हणजे आता रिषभची वाईल्ड कार्ड एंट्री झाल्यामुळे रिंकूला बाहेर काढलं आणि दुबेने पण भरपूर परफॉर्मन्सेस दिले ना रे IPL मध्ये, त्याला पण तू इग्नोर करू शकत नाहीस.
दिले हो, पण मॅचेस फिनिश करणं महत्वाचं आहे रे. 5-6 नंबरला येऊन ना आपलं तेच होतं.
आता एक स्टॅट मी सांगतो, CSKच्या फॅन्सला आवडणार नाही. 11 मॅचमध्ये जेवढे फोर्स मारलेत ना T20मध्ये रिंकूनं, जडेजाच्या अख्ख्या करिअरमध्ये तेवढे फोर्स नाही T20च्या.
<laughs> जडेजाला तर भाई म्हणजे काय रे, 2007चं T20 world cup बघ ना, किती रुकी प्लेअर होते सगळे. म्हणजे युवराज सिंग, धोनी, सेहवाग, गंभीर ठीक आहे, बाकी सगळी कोण, जोगिंदर शर्मा कोण होता म्हणजे who knows at that international, तो मे बी कधी खेळला पण नसेल.
बरोबर. डेअरिंग सिलेक्शन करायला पाहिजे होतं आगरकरनं थोडं, मे बी विराट आणि रोहितला ड्रॉप करू शकला असता.
थोडं करायला पाहिजे होतं, कारण एवढा बॅकलॅश.
एनिवे 1.5 वर्ष तुम्ही इग्नोर केलेलं त्यांना, बरोबर, मग काही गरज नव्हती तशी सिलेक्शन.
हा, आणि एवढा बॅकलॅश तुम्ही सहन केलेला वर्ल्ड कप वरून. तुम्ही हा बोल्ड डिसिजन घेतले, अय्यरला बाहेर काढलं, के राहुलला बाहेर काढलं, पण थोडं अजून म्हणजे आवेश खान ऐवजी मला थोडं दुसरं एक्सपेक्टेशन होतं.
बरोबर.
आता पण काय माहिती, विकेट पडते त्या आवेश खानला, आता काय बोलायचं सांग.
संदीप शर्मा पाहिजे होता यार. पण ठीक आहे, आता काही जी टीम सिलेक्ट केली त्याला तर सपोर्ट करावा लागेल. हे बघा, 2 नोव्हेंबरमध्ये म्हणलेलो परत क्रिकेट बघणार नाही, पण बिनलाजीप्रमाणे.
लागेल तो मे बी, हा मे बी लुकिंग ॲट म्हणजे ड्रेसिंग मध्ये राहून मे बी रोहित थोडं जास्त, त्याला थोडं जास्त कळत असेल की what we needed and what are the gaps. त्यामुळे ठीक आहे, असं एवढा बी काय बाद संघ नाही, पण एक नाव मिसिंग होतं रिंकू. एनिवे ठीक आहे, आपल्या most of the matches USA मध्येच आहेत, स्टेडियम बारके आहेत, त्यामुळं
नाही, मला असं वाटतंय डेस्टिनीमध्ये रिंकूच्या वर्ल्ड कप लिहिलेला आहे, कोणतरी इंजर्ड होणार आणि रिंकू will come in. त्या रिंकूच्या ब्लॉगमध्ये नाही माहिती का म्हणला ट्रॉफी तर आपणच उचलणार.
I just hope की तसं व्हावं, पण कुठला सिनियर प्लेअर होऊ नये.
वर्ल्ड कपचं दुःख तर यार रिंकूनच विसरवले, त्यामुळं आपला तर रिंकूच प्लेअर आहे शेवटी.
बघ की.
कॉम्बिनेशनचं जर बघितलं, मी वसीम जाफरचं मला आवडलं की जी आपली थॉट प्रोसेस होती 6 महिन्यापूर्वी, आपण ODI world कपला पण म्हणत होतो की एकतर रोहितनं दुसऱ्यावर ओपनिंग करावी किंवा रोहितनं वन डाऊन यावं. पण रोहितनं जे फिअरलेस खेळला वर्ल्ड कपमध्ये थ्रू आउट ते कम्पेन्सेट झालं.
हे बघ.
पण ODI T20मध्ये I think विराट आणि जयस्वाल हे बेटर कॉम्बिनेशन आहे ओपनिंगला आणि वन डाऊन रोहितनं यावं, ब्रेक थ्रू होईल रे, ब्रेक थ्रू होईल रोहितसाठी हा.
ते राहील किंवा हा माझं एकच म्हणणं आहे, माझं म्हणणं सीएसके करू नये. सीएसके ने तेच गलती केली. रहाणे आणि ऋतुराज गायकवाडला टॉप 3 मध्ये ठेवलं त्यांनी कित्येक मॅचेससाठी. दोन स्ट्राईक रेट, समान स्ट्राईक रेटचे प्लेअर सेम आले तिथं.
बरोबर.
लय लय मोठा प्रॉब्लेम झाला. रोहित मला नाही वाटत की स्ट्राईक रेट कमी नाही खेळेल, पण विराटचा सध्याचा स्ट्राईक रेट बघता मला वाटतं तसाच गेम ठेवेल. पण तुझे म्हणतोस तसं आता यशस्वी जयस्वालचा फॉर्म आउट ऑफ हे आहे रे, तो पूर्ण IPL.
म्हणून तर मी म्हणलं हार्ड हिटर पाठवा ना. हे बघ, विराट खाली ठेवला ना भाई, त्याला तुम्ही अँकरच खेळायला लावताय नेहमी, काय उपयोग आहे ना? अरे येऊ दे ना बाकी पुढचं. तू पीड हे बघ, आपण क्लच सिच्युएशन मध्ये हारतोय मागची 10 वर्ष आणि नेहमी प्रेशर रोहित विराटवरच असतंय बिग मॅच मध्ये. एकदा दोघं आउट झाले की संपला विषय, त्यात धवन एक होता.
मग why not this time we try same what we MS try Rohit Sharma at number 4 or number 5? का रोहित शर्मा नंबर 4 नंबर 5 खेळू शकत नाही?
ती पण चांगले, ती पण चांगले.
कारण बघ ना, हे सगळे दुबेने तर मी कधी मॅच फिनिश केलेली बघितली नाही.
नाही, ती पण चांगले. मी म्हणतोय तुम्ही एक पुढचे 4 वर्ष बघा ना, तुम्ही सेटअप बघा काय आहे तुमचा, तुम्ही माइंडसेट काय आणताय प्लेयर्सला. तुम्ही जर असं सेम माइंडसेटनं, टिमिड माइंडसेटनं सगळी, अरे भाई वेस्ट इंडिज कशी खेळते या T20, Australia कशी खेळते आणि आपण कसं खेळतोय.
कारण वन डाऊन शुभम, वन डाऊन सूर्या येऊ शकतो.
हा, अरे मी तेच म्हणतोय तर फिअरलेस राहा ना.
वन डाऊन सूर्या येऊ शकतो. तुम्ही दुबेला जसं सीएसके 4 4ला पाठवतो तसं दुबेला पाठवा.
डिपेंडिंग अपॉन the situation Rohit Virat वर खाली करू शकतात ना.
केलंच पाहिजे. मला हे वाटतं बघ, रोहितनं 4 नंबरला यावं जरा, म्हणजे एकतर कसं हे 1-2 विकेट पडले की आपलं सगळंच गुंडाळाले.
फास्ट स्टार्ट पाहिजे रे. जर रोहितनं जर ती केली थ्रू आउट वर्ल्ड कप तर मग मला वाटत नाही काय प्रॉब्लेम आहे. पण
अरे त्यानं दिलायच की एक 23च्या वर्ल्ड कपला बी तोच होता की स्टार्ट करून देत होता, स्टार्ट करून देत होता पण
तोच होता. हा, वर्ल्ड कपच्या आधी त्याचा एवढा चांगला फॉर्म पण नव्हता, पण वर्ल्ड कपमध्ये त्याने केलं ते कम्पेन्सेट. T20मध्ये मी का म्हणतोय माहिती आहे का, कारण रोहितनं 2007चा वर्ल्ड कप सोडला, जे की तो 6-7 नंबरला खेळत होता. तर बाकी त्याच्यात एवढं मोठं कॉन्ट्रीब्युशनच नाही केलं त्यानं कुठल्या वर्ल्ड कपमध्ये.
कारण तो ओपनिंग खेळलाय रे शुभम.
ओपनिंग खेळलाय तेच की सांगतोय.
हा हा.
आणि ओपनिंगला पाहिजेत भाई प्लेअर क्रिस गेल.
तडाखे पाहिजेत नुसते.
तडाखे पाहिजेत नुसते.
आणि तुम्ही कम्पीट कोणासोबत करताय? निकोलस पुरन, जॉन्सन चार्ल्स, बाप रे बाप, रोवमन पॉवेल.
नाही, त्यानं 25 बॉल 80 मारलेत परवा.
आणि तुमच्या एक पण मॅचेस वेस्ट इंडिज मध्ये नाहीत आणि बऱ्यापैकी क्वार्टर फायनल, सेमीफायनल सगळ्या वेस्ट इंडिज मध्येच आहेत.
हो.
हे आपलं नेहमीच आहे माहिती आहे शुभम. आपण न्यूझीलंडला एक पण मॅच खेळली नाही, ऑस्ट्रेलियात सगळ्या मॅचेस खेळल्या 2015ला. हे आता पब्लिक आणि पैशासाठी आपण सगळ्या मॅचेस USA मध्ये खेळतोय.
नाही नाही, ग्रुपच्या मॅचेस आहेत ना त्या आपल्या सगळ्या ह्याच्यात आहेत USA मध्ये.
आणि USA.
Definitely because of money, because USA खेळते आपल्या अगेन्स्ट, बरोबर ना? आणि मला वाटते आयर्लंड कॅनडा पण आहे ना आपल्याच ग्रुपमध्ये, पाकिस्तान सोडून.
नाही, पाकिस्तान, इंडिया, आयर्लंड, थांब थांब बघूया.
आणि सुपर एटच्या मॅचेस आहेत त्याच्यात वेस्ट इंडिजमध्ये.
हा, सुपर एटच्या मॅचेस वेस्ट इंडिज मध्ये, बरोबर बरोबर.
हां, तर मला वाटते थोडा लो प्रोफाईल वर्ल्ड कप असणार आहे ह्यो. जर जाळ लावला तर ह्या वर्ल्ड कपमध्ये.
हा, फेम फेम आणि शुभम, दोन मेजर गोष्टी घडायला आहेत ना रे. म्हणजे बघ, आज युएफआची फायनल आहे आणि मे बी पुढच्या वीक, लास्ट वीक मध्ये राफेल नदालचं मे बी लास्ट काय म्हणू शकतो, लास्ट लास्ट आहे ते रोलँड गॅरेस.
रॉलँड गॅरेस आहे का?
त्यामुळं एवढा हाईप मिळणार नाही जेवढा जेवढा स्पेस पाहिजे होता ॲज अ वर्ल्ड कप म्हणून. युएसए मध्ये पण नाही मिळणार. इंडियनच पब्लिक आहे तिथं मोस्टली, पण एक इव्हेंट म्हणून युएसए मध्ये हे करत होते की अमेरिकन क्राऊडला कसं पुल अप करायचं गेमसाठी.
हम्म, हम्म.
मला नाही वाटत that easy आहे ते.
पण तरी पण यांनी भरपूर ट्राय केलाय बरं का तसं न्यूयॉर्कमध्ये स्टेडियम सेटअप करणं, हे करणं आणि I think LL आहे ना ऑलिम्पिक्स 20, हां, 27.
ट्राय भरपूर केलाय. LL 2024 7.
हां, मग त्यामुळं ते बिल्डअप चाललाय रे यांचा, की स्टेडियम सेटअप करा, हे करा, ते करा आणि जास्तीत जास्त क्राऊड अट्रॅक्ट हो.
It's fine. ठीक आहे.
I think India Pakistan match त्यासाठीच आहे. फक्त ICCसाठी फायद्याचं नाही ना ते, ते अमेरिकेसाठी पण फायद्याचं आहे ॲज अ स्पोर्ट्स ग्रोईंग. काय पण म्हणलं तरी अमेरिकेच्या टीममध्ये अमेरिकेतली कमी आणि बाहेरची जास्त येते.
बाहेरचे जास्त. कोरी अँडरसन दिसला मला, हार्दिक सिंग दिसला.
कोरी अँडरसन बाई, आपले पाकिस्तान भारत ती प्लेअर, नेपाळ हे जे प्लेअर, बांगलादेशचे प्लेअर.
काय करायचं त्यांच्या 15 मध्ये जागा मिळणार शुभम. आणि जर अमेरिका जर सिटिझनशिप देत असली, तुम्हाला कॉम्पेन्सेट करत असली तर
काय माहिती, आपले पण एक दोन कॉलेजचे मित्र होते, पण ते काय आता कधी करतात काय माहिती पदार्पण जर्मनी किंवा US मधून. <laughs>
जर्मनी त्यासाठी हे व्हायला पाहिजे. युरोप रिजन मध्ये आहे आहे त्यांचे असतात की, पण ते त्या लेवल पर्यंत येतच नाही ते.
आहे ना जर्मनी.
मे बी युरोपच्या कोट्यात फक्त इंग्लंडच असेल अरे. युरोप असं पण ग्रेट ब्रिटन बाहेर पडले सोड यातून, आपल्या युरोपियन युनियन मध्ये.
हम्म, हम्म.
ठीक आहे. सो माझा तुला काय वाटतंय की अपार्ट फ्रॉम इंडिया, इंडिया तर टॉप 4 मध्ये मला थोडासा जरतर वाटतंय, पण रडत पडत येईल इंडिया टॉप 4 मध्ये, रडत पडत.
हां हां. हे बघ, हा माझे एक्सपेक्टेशन तर लय कमी आहेत बघ.
What you think about?
मी एक्सपेक्टेशन कमी ठेवले जात ह्यावेळेस. माझे फोर फायनलिस्ट आहेत इंग्लंड, इंग्लंड किंवा साऊथ आफ्रिका दोन्हीपैकी एक. Then West Indies sure shot, Australia 100%. आणि चौथी टीम मन म्हणते की इंडियानं जावं, पण मोस्टली मला वाटते न्यूझीलंड किंवा पाकिस्तान जाऊ शकते आणि मोस्ट प्रॉबेबली मी म्हणेन न्यूझीलंड.
मला वाटतं ऑस्ट्रेलिया तर फायनलला जाईल ह्यावेळेस, म्हणजे कम्प्लीट तर फायनल आहे की ऑस्ट्रेलिया. पण जर ऑस्ट्रेलिया आणि वेस्ट इंडिज मध्ये जर सेमीफायनल लागली तर मग अवघड आहे. बट हे जे दोन टीम आहेत ऑस्ट्रेलिया आणि वेस्ट इंडिज, ते मला ऑलरेडी टॉप 2 मध्ये दिसतात. बाकी इंग्लंड बद्दल मी थोडा हे आहे डाऊटफुल, पण न्यूझीलंड मला जरा स्ट्रॉंग वाटायला लागलंय.
मी म्हणून तर म्हटलं तुला इंग्लंड साऊथ आफ्रिका ऑर येतं, कारण ते चोक होऊ शकते ती.
न्यूझीलंड साऊथ आफ्रिकाचं बी सेमच आहे शुभम, काय म्हणजे चोकच होत आहे, खूप स्ट्रॉंग दिसते.
सेमीफायनलचं बोलतोय रे आपण, सेमीफायनल पर्यंत जाणार साऊथ आफ्रिका.
हा. जाईल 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 साऊथ आफ्रिका किंवा मी तर 100% न्यूझीलंड सेमीफायनल पकडतोय.
फायर पॉवरच तेवढी आहे तर.
साऊथ आफ्रिका किंवा इंग्लंड यातलं एक राहील. इंडिया मला नाही चान्सेस वाटत. मला म्हणजे इंडिया आलं तर न्यूझीलंडला नॉक करून येईल, म्हणजे न्यूझीलंडची जागा घेऊन येईल. पण बाकी हे तीन टीम तर फिक्स आहेत. ऑस्ट्रेलिया, वेस्ट इंडिज तर फिक्स आहे.
हा, ते मी मास्टर मुफानं टाकलेलं ऐकलं की <laughs> स्कोरवर नाहीये काय, A1 B2 आणि A2 B1, म्हणजे जे आता जे सीडिंग आहे ना, जे आता डायरेक्ट तेच सीडिंग असणार आहे.
डायरेक्ट नॉक.
सो मोस्ट प्रॉब्ली आपल्या ग्रुपमध्ये इंडिया, न्यूझीलंड आणि अजून दोन कुठले तरी म्हणला. सो मोस्टली न्यूझीलंड तर आपल्या T20मध्ये कधी आपलं त्यांच्यावर चांगलं रेकॉर्डच नाही आहे.
आणि त्यांची सध्याची टीम बघताना अरे ऑलराऊंडर किती आहेत बाबा टीम मध्ये. त्यांनी यावेळेस मायकल ब्रेसवेल पण घेतलाय.
हो.
सो मला त्यांचे काय म्हणतोस तू, ओपनिंग पासून याच्यापर्यंत ऑलराऊंडर दिसायला सगळे.
नाही, चांगली टीम आहे न्यूझीलंड आणि T20मध्ये अलीकडे त्यांनी चांगले खेळलेत अजून, जे त्यांचं.
आपल्याकडे एकच आहे शुभम, होप आहे ना, होप आपल्याकडे एकाच माणसाकडून आहे, जसप्रीत बुमराह. बाकी <laughs> बाकी मला लई ते कुलदीप एक वाटायला लागलाय की जरा मजा आणल, पण नाही बॉलिंग मध्ये मला एवढा कॉन्फिडन्स नाही.
हम्म हम्म. नाही, मला असं वाटतंय की हार्दिक थोडा मस्त कमबॅक करेल या सिरीजमध्ये.
बुमराह. शुभम काय आहे रे वेस्ट इंडिज मध्ये काय आहे सांग, किंवा आम्ही फ्लोरिडा सॉरी USA मध्ये काय आहे सांग, त्याला काय मिळणार आहे? बाउन्स मिळणार आहे, कॅरी मिळणार आहे, काय मिळणार आहे? काहीच नाही मिळणार त्याला. काय त्याच्या बॉलिंग
नाही पण त्याचा कमबॅक चांगला असणार आहे या सिरीजमध्ये.
बघ, वेस्ट इंडिज मध्ये चाललेतच कोण त्या रिजन मध्ये स्पिनर चाललेत.
हम्म, हम्म.
किंवा थोडा बहुत त्रिनिदाद साईडला थोडं लाल मातीचं आहे, पण मला नाही वाटत तिथे फास्ट बॉलिंग एवढी आणि पाटाच पिच असणार सगळ्या. आणि USA मध्ये एंटरटेनमेंट असणार आहे, पाटा पिच असणार कम्प्लीट.
बरोबर.
त्यामुळं आपली बॉलिंग थोडी हे आहे बघ, आपण चेसला करू शकतो, पण पंत आहे आपल्याकडे, हे आहे, त्यामुळं चेस करू शकतो आपण, पण डिफेंडला न्यूझीलंड, साऊथ आफ्रिका chess करतील आपल्याला.
हे नाही, आपली बॅटिंग नेहमीच let down राहिली आहे नॉकआउट्समध्ये. ती सेम मला तर वाटते चालू राहणार आहे. ती रोहित विराटवर अख्खे बॅटिंगची जबाबदारी ती, बाकी नुसती पंच लंच होम करा येते ती नुसती. आता दोन जणांकडनं अपेक्षा आहे ती, हार्दिक आणि रिषभकडनं, कारण क्लच प्लेअर तर ते दोघंच आहेत ती मिडल ऑर्डरमध्ये.
<chuckles> मॅन ऑफ the tournament मला वाटतं सूर्यकुमार यादव राहील यावेळेस.
हे सूर्यकुमार बघितलेस ना फायनलला?
Mark my word Shubham.
आपण जर खाली असतो ना त्या बाउंड्रीच्या खाली, तुला पण हात केला असता, ए आशिष इकडे सिक्स मार, कुलदीपला म्हणतोय six मार.
<laughs> नाही, मला असं वाटायला लागलंय सूर्यकुमार यादव किंवा Phil Salt man of the tournament राहील.
Man of the tournament one and only Rishabh Pant किंवा हार्दिक,
<chuckles> राशिद खान.
सॉरी हार्दिकच म्हणतोय, रिंकू जर त्याला टाइम मिळाला तर. <laughs> ह्याच्यात प्लेइंग 11 तेच की, हा स्थान मिळालं तर, नाहीतर मग आवेश खान पर्पल कॅप.
<chuckles> त्याला संघात स्थान मिळालं तर. स्थान मिळालं तर. हो, बरोबर. पण दुबई नाही रे शुभम, ती it's USA bro.
अरे काय सांगू शकत नाही बा, 3 विकेट घेतले त्यानं त्या ह्याच्यात.
हा, ते तेवढा आहे बघ, ते फायनलला चलतं बाबा, ते काय मला कळायला मार्ग नाही.
<laughs> ती तू जोगिंदर शर्मा आता तू बघितलंस का परत टेस्टमध्ये बघितलंस का कशात बघितलं? घेतली ना विकेट, संपला विषय.
शार्दुल ठाकूर तसंच चाललेलं 2019 पासून शार्दुल ठाकूर येतो या, विकेट काढून जातो या. आता शार्दुल
आणि त्याला वर्ल्ड कपला चान्सच नाही दिला.
ठाकूरला लेंथ बॉलला विकेटच पडणार त्या.
हा बघू, चालेल, ठीक आहे. आपण दर इंडियाच्या मॅच नंतर कव्हर करूया आणि Instagramवर पण टून इन राहा, थोडा आमचा एक अपडेट येतो इन्स्टाला, सो तुम्हाला करूच अपडेट चॅनलवर.
नवीन अपडेट आहे. हो. सो शुभम जाता जाता तुला युएफए मध्ये कोण जिंकल वाटतंय?
हां,
रिअल Madrid.
हे UFO BFO मला माहीत नाही,
रिअल माद्रिद तर माहित असेल तुला.
कशाचं काय माहिती फुटबॉल.
सो जे पण काय बघणारे आहेत त्यांनी बघा, ठरवा. Real Madrid may be finalist मानायला, पण गरीब संघ आहे आमचा जयदीप गावडेचा.
बोरुशिया, हा तेवढा माहिती आहे मला. <laughs> बोरुशिया डॉर्टमंड.
बोरुशिया डॉर्टमंड यावेळेस फायनलला आलाय.
<laughs>
सो गरीब संघ आहे, प्लेयर्स घडवतो, राजस्थान रॉयल्स सारखा हो, प्लेयर्स घडवतो, हे करतो, प्लेयर्स त्यांना कोलंबीत देऊन बाजूला जाते. त्यामुळे <chuckles> पंजाब पण त्यामुळे
हे पंजाब पण म्हण ना. आता बघ की पुढच्या सीझनला आहे ना, मुंबई किंवा CSK दोन्हीपैकी एक ते शशांक सिंग किंवा आशुतोष शर्माला उचलतात बघ.
सॅम करनला मुंबई उचल. सॅम करनला
हे सॅम करनला नाही, सॅम करन नाही चालत.
मुंबई उचलून शुभम, कारण मुंबईनं बऱ्यापैकी MI New York, south आफ्रिकेची कुठली टीम तिथं पण त्याला घेतला आहे. सो बेसिकली टीम काय करायला लागलेत, त्यांचे दुसरे जे सबसिडी टीम आहेत त्या टीम मध्ये प्लेयर्स घ्यायला लागलेत. जसं ग्लेन फिलिप्स सनरायझर्सच्या दोन्ही टीम मध्ये खेळतो, असं त्यांचं तसं चालू आहे. म्हणजे पेमेंटच्या वेळेस त्यांना इझी चाललंय सगळं.
मी ऐकलं ते 3 रिटेन्शन येतं आणि एक RTM आहे. RTM म्हणजे असं ना की तू प्लेअरचं नाव देऊ शकतो आणि ज्यावेळेस त्याची बोली लागेल त्यावेळेस
हे बघ, काय सांगतात, कुठल्या पण चर्चा असू दे, जे अंबानी आणि श्रीनिवासन बोलतील तेच होते. <laughs> विजय मल्ल्याला भारतात यासाठी आरसीबीने वर्ल्ड कप जिंकायला पाहिजे होता. विजय मल्ल्याला लोन फेडला असतं माहिती आहे का एसबीआयचं?
फेरला असतं निबंध लिहून,
एसबीआयचं कशाला, अख्ख्या कर्नाटकाचं लोन फेडला असतं त्यानं वर्ल्ड बँक.
निबंध लिहून.
<laughs> ही साला लोन फेड रे.
चालतंय, चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then bye bye.
Thank you, bye.